Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आगामी विधानसभा निवडणूक, महानगरपालिका निवडणूक व सण उत्सव यांच्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक शांतता व कायदा सुव्यवस्थेस बाधा निर्माण होईल असे गुन्हेगारी कृत्य करून जनजीवन विस्कळीत करणाऱ्या इसमांची माहिती काढून महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये हद्दपारीची कारवाई करण्याबाबतचे आदेश दिले. त्या अनुषंगाने परिमंडळ 2 कार्यक्षेत्रातील सातपूर, अंबड व MIDC Chunchale police चौकीच्या हद्दीतील 10 गुन्हेगारांविरुद्ध तडीपारची कारवाई पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी केली आहे. त्यापैकी सातपूर पोलीस ठाणे हद्दीतील 5 गुन्हेगार तर अंबड पोलीस ठाणे हद्दीत 3 गुन्हेगार तसेच MIDC Chunchale police Thane हद्दीतील 2 गुन्हेगारांवर तडीपारची कारवाई करण्यात आली आहे. त्यापैकी गोटीराम श्रावण कोरडे, वयवर्ष 40, राहणार महाकाली बौद्ध चौक, प्रबुद्ध नगर, सातपूर, नाशिक. संजय सुकट चव्हाण, वयवर्ष 34, राहणार महादेव मंदिराजवळ, विश्वासनगर, सातपूर, नाशिक. संदीप सुकट चव्हाण, विश्वासनगर, सातपूर, नाशिक. समीर संतोष जोशी, वयवर्ष 28, राहणार साळुंखे नगर, सातपूर, नाशिक. प्रवीण उर्फ पप्पू बुधा सूर्यवंशी, वयवर्ष 27, श्रमिक नगर, सातपूर, नाशिक. अमोल सुधाकर नाईक, वयवर्ष 42, पाटील नगर, सिडको, नाशिक. अभिषेक उर्फ सनी हिरामन बच्छा, वयवर्ष 22, फडोळमळा, अंबड, नाशिक. दीपक अजय धोत्रे, वयवर्ष 22, राहणार घरकुल योजना, चुंचाळे शिवार, अंबड, नाशिक. कुणाल रवींद्र पगार, वयवर्ष 24, दत्तनगर, चुंचाळे शिवार, अंबड, नाशिक. वरीलप्रमाणे 10 गुन्हेगारांना पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड विभाग यांनी हद्दपारची कारवाई करून नाशिक शहर व नाशिक जिल्ह्याबाहेर घालवले. तसेच परिमंडळ 2 कार्यक्षेत्रात 2024मध्ये आजपर्यंत महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये 66 इसमांवर तडीपारीची कारवाई व MPDF कायद्यान्वये 8 इसमांविरुद्ध स्थानबद्धतेची तसेच मोक्का कायद्यान्वये 3 गुन्ह्यातील एकूण 32 गुन्हेगार इसमांवर कारवाई करण्यात आली आहे. तसेच यापुढे देखील आगामी सण उत्सव, विधानसभा निवडणुका, महानगरपालिका निवडणुका निर्विघ्न पार पाडण्यासाठी कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही व शहरात शांतता निर्माण होईल या दृष्टीने कारवाई करण्यात येतील, अशी माहिती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली आहे. म्हणून एक प्रकारे नाशिक शहरातील सातपूर, अंबड, चुंचाळे या पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगारांचे चांगलेच धाबे दणाणलेले दिसत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
आगामी येणारे सण आणि उत्सव तसेच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीच्या अनुषंगाने जून महिन्यामध्ये परिमंडळ 2 अंतर्गत एकूण 10 इसमांवरती तडीपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाईमध्ये सातपूर पोलीस स्टेशनकडील 5 रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत, अंबड पोलीस स्टेशनचे 3 रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आणि चुंचाळे MIDC चौकीचे 2 गुन्हेगार असे एकूण 10 गुन्हेगारांवरती तडीपारची कारवाई करण्यात आलेली आहे. सदर कारवाई करत असताना आगामी इलेक्शनच्या काळामध्ये आणि ह्याच्यामध्ये शांतता राहावी या अनुषंगाने सदर कारवाई करण्यात आलेली आहे. आत्तापर्यंत जानेवारी महिन्यापासून झोन 2 हद्दीमध्ये एकूण 66 इसमांवरती तडीपारची कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच MPDA कायद्यान्वये एकूण 8 इसमांना स्थानबद्ध करण्यात आलेले आहे व त्यांना जेलमध्ये ठेवण्यात आलेलं आहे आणि मोक्का कायद्यान्वये 3 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि एकूण 32 आरोपींवरती आणि इसमांवरती मोक्का अंतर्गत या ठिकाणी कारवाई सुरू केलेली आहे. अशीच कारवाई ही पुढे भविष्यामध्ये देखील सुरू राहणार आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.